बघा, एका माणसाजवळ 100 फुलं आहेत. तो मार्गातून जाताना 4 मंदिरांना भेट देतो. जेव्हा तो व्यक्ती एखाद्या देवळात जातो तेव्हा त्याच्याकडील फुले तिप्पट होतात. त्यानंतर तो प्रत्येक देवळात जातो तेव्हा 150 फुले देवाला अर्पण करतो. तर सर्वात शेवटी त्याच्याकडे एकूण किती फुले शिल्लक राहतील असा प्रश्न सोडवायचा कसा? एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीकडे 100 फुलं आहेत. हा व्यक्ती मार्गातून जात असताना 4 मंदिरांना भेट देतो. लक्ष द्या, गणित सोडवायचं कसं इथं मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहिलं मंदिर लेकरांनो, हे दुसरं मंदिर, हे आहे तिसरं मंदिर आणि हे आहे चौथं मंदिर. हे 4 काय आहेत? मंदिर आहेत. याला थोड्या वेळापुरतं मंदिर समजा. टेम्पल म्हणजे मंदिर. ओके. आता या व्यक्तीकडं प्रारंभी 100 फुलं आहेत. ओके. तो मार्गातून जाताना 4 मंदिरांना भेट देतो. समोर घडते काय? तो व्यक्ती एखाद्या देवळात जातो तेव्हा त्याच्याकडील फुले तिप्पट होतात. पुढं प्रत्येक देवळात तो जातो आणि 150 फुले देवाला वाहतो. त्याच्याकडं मूळचे, लक्ष द्या, त्याच्याकडं मूळचे एकूण फुलं आहेत लेकरांनो 100 फुलं. मंदिरात पाय टाकला की त्याच्या जवळील फुलं तिप्पट होतात. मग इथं त्यांना एंट्री केली या पहिल्या मंदिरात, तर त्याच्याकडं असलेले 100 फुलं 100 फुलांचे तिप्पट फुलं होणार. म्हणजे 100 गुणिला 3, अर्थात इथं 300 फुलं त्या 100 फुलांचे बनणार. आता या 300 पैकी तो 150 इथं बघा, प्रत्येक देवळात तो त्यानंतर जातो तेव्हा 150 फुले देवाला अर्पण करतो. त्याच्याकडे असलेले पूर्वीचे फुलं 100, मंदिरात पाय टाकता क्षणी त्याच्याकडील फुलं तिप्पट होतात. 100ची तिप्पट 300 फुलं. आता तो देवाला 150 वाहतो, मग त्याच्याकडे राहतात आता 150 फुलं. आता तो दुसऱ्या मंदिरात जाणार, या 150 फुलांचे तिप्पट फुलं होणार. 150ची तिप्पट, अर्थात या मंदिरात पाय टाकता क्षणी त्याच्याकडील फुलांची संख्या 450 होणार. त्यातील तो गणित सांगते त्याप्रमाणे 150 देवाला वाहतो, म्हणजे याच्यातून 150 मायनस, आता त्याच्याकडं असलेले फुलं अर्थात बाकी राहिलेले फुलं 300. परत ह्या मंदिरात अर्थात तिसऱ्या मंदिरात पाय टाकता क्षणी या उरलेल्या 300 फुलाचे 900 फुलं होणार. देवाला तो 150 वाहणार, त्याच्याकडे 750 फुलं उरणार. आता चौथ्या मंदिरात तो पाय टाकता क्षणी या 750 फुलांचे लेकरांनो तिप्पट फुलं होणार. 7 तिरी 21 आणि 5 तिरी 15, इथं फुलांची संख्या 2250 होणार. पैकी तो व्यक्ती 150 फुलं देवाला वाहणार, इथं वजाबाकी 2100 फुलं. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात शेवटी प्रश्न असा विचारला, सर्वात शेवटी त्याच्याकडे एकूण किती फुले शिल्लक राहतील? 2100 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.